नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, कालचा आपला पहिला प्रश्न होता आणि महत्त्वाचा, तर ई कचरा निर्माण करण्यात भारत जगामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर तृतीय क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक प्राणी संरक्षण दिवस केव्हा साजरा केला जातो? तर तो चार ऑक्टोबर रोजी साजरा केला जात असतो. यानंतर खालीलपैकी कोणत्या अंतराळ संस्थेने Interstellar Mapping and Acceleration Probe म्हणजेच I M A P मोहीम सुरू केली आहे? तर नासा. यानंतर पुढील प्रश्न कालचा होता चौथा आपला, तर खालीलपैकी कोणत्या देशाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी ध्वनिक वाहन चेतावणी प्रणाली अनिवार्य करण्याची मोठी घोषणा केली आहे? तर आपल्या भारत या. यानंतर खालीलपैकी कोणते शहर आपल्या भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर बनले आहे? तर ते आहे चंदीगड हे शहर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशात बांधला आहे? तर तो चीन या देशामध्ये. यानंतर खालीलपैकी कोणाची आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? तर शरद कमल यांची. यानंतर कालचा आपला आठवा प्रश्न, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच यू पी एस सीच्या शताब्दी वर्षानिमित्त अध्यक्षांनी एक नवीन लोगो प्रकाशित केला आहे, ज्यामध्ये कोणत्या झाडाच्या पानांचा हार बनवण्यात आलेला आहे? तर वडाच्या झाडाच्या पानाचा. यानंतर पुढील प्रश्न कालचा नववा होता, तर I N S Gulzar येथे आपल्या भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोठे सुरू केले जाईल? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. यानंतर कालचा आपला दहावा प्रश्न पाहूयात आपण, तर अलीकडेच भारतीय हवाई दलाने कोणत्या देशासोबत टायगर क्लॉ हा पहिला विशेष संयुक्त सराव आयोजित केलेला दिसून येत आहे? तर भारत आणि अमेरिका, लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आज आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख. तर आजचा आपला पहिला प्रश्न पाहूया. तर नुकत्याच संपलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, एकूण बावीस पदके जिंकली आहेत. किती? तर एकूण बावीस पदके. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नवी दिल्ली येथे झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने एकूण सहा सुवर्ण पदके, नऊ रौप्य पदके आणि एकूण सात कांस्य पदकांसह बावीस पदके जिंकून आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी नोंदवलेली आहे. तर एकशे चार देशांमधील दोन हजारहून अधिक खेळाडूंनी भाग घेतलेल्या या चॅम्पियनशिपमध्ये भारतीय पॅरा ॲथलेट्ससाठी एक ऐतिहासिक क्षण देखील होता हा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये खालीलपैकी कोणते शहर प्रथम क्रमांकावर नोंदवले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए टोकियो हे शहर. कोणते शहर? तर टोकियो हे शहर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांच्या अंदाजानुसार सध्याची जागतिक लोकसंख्या आठ पॉईंट दोन अब्ज अशी आहे, जी दोन हजार पन्नास पर्यंत नऊ पॉईंट सात अब्ज होणार आहे. तर भारत आणि चीन सध्या जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर जपानची राजधानी टोकियो हे ठरले आहे. तर टोकियोची लोकसंख्या सदोतीस दशलक्ष आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जपानचा विकास दर मंदावलेला असला तरी टोकियो हे जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर राहिले आहे. तर आपल्या भारताची राजधानी दिल्ली आहे, त्याची चौतीस दशलक्ष रहिवाशांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर शांघाय हे तीन कोटी लोकसंख्येसह शांघाय नंतर चीनमधील तिसरे सर्वात मोठे शहर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर खालीलपैकी कोणते राज्य हिमबिबट्यांच्या संपूर्ण लोकसंख्येचे मूल्यांकन करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए हिमाचल प्रदेश हे राज्य. कोणते? तर हिमाचल प्रदेश हे राज्य. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, मुख्य मुद्दा काय आहे? तर पहिले राज्य हिमाचल प्रदेश हे आपल्या भारतातील पहिले राज्य आहे ज्याने हिमबिबट्यांच्या संख्येचे व्यापक आणि वैज्ञानिक मूल्यांकन केले आहे. तर सर्वेक्षणाची व्याप्ती, तर या सर्वेक्षणामध्ये सव्वीस हजार चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापले गेले आणि दोनशे एकाहत्तर कॅमेरे ट्रॅपचा वापर करण्यात आलेला आहे. तर लोकसंख्या माहिती, तर दोन हजार तेवीसच्या सर्वेक्षणामध्ये असे दिसून आलेले आहे की हिमाचल प्रदेशामध्ये एकूण त्र्याऐंशी हिमबिबट्या आहेत, जे दोन हजार एकवीसच्या सर्वेक्षणामध्ये आढळलेल्या एकावन्न बिबट्यांपेक्षा जास्त आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सहयोग तर हे सर्वेक्षण नेचर कन्झर्वेशन फाउंडेशन म्हणजे एन सी एफच्या सहकार्याने करण्यात आलेले आहे. तर यानंतर आंतरराष्ट्रीय हिम बिबट्या दिवस केव्हा साजरा केला जातो? तर तो तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जात असतो. केव्हा? तर तेवीस ऑक्टोबर रोजी. तर यावेळेस तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला.
तर हिमाचल प्रदेशविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे शिमला आणि धर्मशाळा. मुख्यमंत्री सध्याचे सुखविंदर सिंग सुखू आणि सध्याचे राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. ठीक आहे, सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवत चलत जा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न चौथा आहे. तर कोणत्या राज्यातील कोंडारेड्डीपल्ली गावाला दक्षिण आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तेलंगणा या. कोणत्या? तर तेलंगणा या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर तेलंगणा राज्यातील कोंडारेड्डीपल्ली गावाला दक्षिण भारतातील पहिले शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून नुकतेच घोषित करण्यात आले आहे. तर हे राज्य सरकारच्या हरित ऊर्जा अभियानाअंतर्गत साध्य करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो मुख्य मुद्दे काय आहेत? तर राज्य कोंडारेड्डीपल्ली गाव तेलंगणामध्ये आहे आणि स्थान हे नगर कुर्नूल जिल्ह्यातील वांगूर मंडल येथे आहे. यानंतर प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे मुख्य, तर सौर ऊर्जेद्वारे हे गाव पूर्णपणे स्वावलंबी बनवले आहे आणि प्रगती तर प्रकल्पाअंतर्गत गावातील पाचशे चौदा घरे आणि अकरा सरकारी इमारती तर एक हजार पाचशे किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा यंत्रणेशी जोडण्यात आलेल्या आहेत. तर फायदे काय आहेत? तर या उपक्रमामुळे ग्रामस्थांना वीज बिलातून मुक्तता मिळाली आहे आणि मुलांच्या शिक्षणासाठी आणि शेतीसाठी ट्वेंटी फोर इंटू सेवन वीज उपलब्ध झाली आहे आणि कार्बन उत्सर्जन कमी करून पर्यावरणाला देखील फायदा या ठिकाणी खूप प्रमाणात झालेला आहे. आणि महत्त्व काय आहे? तर ग्रामीण विकास आणि अक्षय ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये ही एक खूप महत्त्वाची कामगिरी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तेलंगणाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर राजधानी आहे हैदराबाद, सध्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि सध्याचे राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. ठीक आहे, सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवत चलत जा स्टॅटिकची. तर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचे टार्गेट मी फक्त दोनशे लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त दोनशे लाईक, जास्त नाही. तर विद्यार्थ्यांनो तुमचे लाईकचं टार्गेट आणि शेवटी मी तुमच्यासाठी काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील दिलेला आहे, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जर तुम्ही हे लाईकचं टार्गेट पूर्ण केलं आणि ते कॉमेंटमध्ये उत्तर सांगितलं तर मलाही नवीन व्हिडिओ म्हणजे पुढील व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन व बळ मिळत असतं. म्हणून या दोन्ही गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करत जा. आणि आपल्या हजारो व्ह्यूज जातात तरी पण खूप कमी विद्यार्थी लाईक करतात, म्हणून मला हे टार्गेट ठेवावं लागतं. तर विद्यार्थ्यांनो चला पुढील प्रश्न पाहून घेऊयात आपण. यानंतर पाचवा प्रश्न, तर कोणत्या दोन देशांच्या सैन्यादरम्यान कोकण दोन हजार पंचवीस हा द्विपक्षीय नौदल सराव सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी भारत आणि ब्रिटन. कोणत्या? तर भारत आणि ब्रिटन. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो प्रक्षेपण पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भारताच्या पश्चिम किनाऱ्यापासून आणि कालावधी पाच ऑक्टोबर पासून बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे कालावधी. आणि सहभागी तर भारतीय नौदल आणि रॉयल नेव्ही, ब्रिटिश नौदल. यानंतर उद्दिष्ट काय आहे तर सुरक्षित, खुले आणि मुक्त समुद्र सुनिश्चित करण्यासाठी आणि धोरणात्मक भागीदारी मजबूत करण्यासाठी दोन्ही देशांच्या सामायिक वचनबद्धतेची पुष्टी करणे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो सहावा प्रश्न आहे, तर आपला हा प्रश्न दिनविशेषवर आधारित असणार आहे. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर जागतिक अधिवास दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सहा ऑक्टोबर या तारखेला साजरा केला जातो. लक्षात ठेवा. तर यावेळेस दोन हजार पंचवीस मध्ये सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला जागतिक अधिवास दिवस साजरा केला गेला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर जागतिक अधिवास दिवस दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी साजरा केला जात असतो. तर या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजेच मानवाच्या निवास संस्थांचे संरक्षण, शाश्वत शहरे व पर्यावरणपूरक विकास याबद्दल जागरूकता निर्माण करणे असा आहे. यानंतर ऑक्टोबर मधील महत्त्वाचे दिवस आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो एक ऑक्टोबर रोजी जागतिक आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिवस साजरा करण्यात आला. दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती साजरा करण्यात आली. चार ऑक्टोबर रोजी जागतिक प्राणी संरक्षण दिवस साजरा करण्यात आला आणि सहा ऑक्टोबर रोजी जागतिक अधिवास दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर यानंतर सातवा प्रश्न, तर केंद्रीय मंत्रिमंडळाने डाळींमध्ये स्वयंपूर्णतेसाठीचे अभियान कोणत्या वर्षापर्यंत मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी दोन हजार तीस ते एकतीस पर्यंत. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो कृषी क्षेत्रामध्ये स्वावलंबन वाढवण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिशन सेल्फ रिलायन्स इन डाळी नावाच्या सहा वर्षांच्या कार्यक्रमाला मान्यता दिलेली आहे. तर हा उपक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस पर्यंत चालेल आणि त्याचे बजेट आहे अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपये असे. ठीक आहे, तर या अभियानाचे उद्दिष्ट देशांतर्गत डाळींचे उत्पादन तीनशे पन्नास लाख टनांपर्यंत वाढवणे, तर या आयातीवरील अवलंबित्व कमी करणे आणि सुमारे दोन कोटी शेतकऱ्यांचे उत्पन्न सुनिश्चित करणे असे आहे. तर या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे विद्यार्थ्यांनो? तर या अभियानाचा मुख्य उद्देश आहे डाळींच्या बाबतीत स्वयंपूर्णता प्राप्त करणे आणि दोन हजार तीस एकतीस पर्यंत सरकारी उद्दिष्टे अशी आहेत की डाळींच्या पिकाखालील एकूण क्षेत्र तीनशे दहा लाख हेक्टरपर्यंत वाढवणे आणि एक हजार एकशे तीस किलो हेक्टर पर्यंत उत्पादन वाढवणे आणि उत्पादन पस्तीस दशलक्ष टनांपर्यंत देखील वाढवणे आणि लक्षीय लक्षित हस्तक्षेपांद्वारे सुमारे दोन कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर आठवा प्रश्न पाहूयात आपण. तर सीमा रस्ते संघटनेने म्हणजेच बी आर ओ ने कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये समुद्र सपाटीपासून एकूण एकोणीस हजार चारशे फूट उंचीवर जगातील सर्वात उंच मोटार चालणारा रस्ता बांधला आहे? लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन डी लडाख या. ठीक आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या भारताने अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये आणखी एक असाधारण कामगिरी केली आहे. तर सीमा रस्ते संघटना म्हणजेच बी आर ओ ने लडाखमध्ये समुद्र सपाटीपासून एकूण एकोणीस हजार चारशे फूट उंचीवर जगातील सर्वात उंच मोटार चालणारा रस्ता बांधला आहे, ज्याने स्वतःचा मागील विक्रम मोडलेला आहे. तर हा रस्ता प्रोजेक्ट हिमांक अंतर्गत मिगला खिंडीतून जातो, जो दोन हजार एकवीस मध्ये स्थापित उमलिंगला एकोणीस हजार चोवीस फूटचा मागील विक्रम मागे टाकतो. यानंतर पुढील प्रश्न नववा आहे आपला. तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळाला शक्ती असे नाव कोणत्या देशाने दिले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी श्रीलंका या देशाने दिले आहे. कोणत्या? तर श्रीलंका या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, ते एक तीव्र चक्रीवादळ होते ज्याचा वारा एकोणनव्वद किलोमीटर ताशी पेक्षा जास्त वेगाने वाहत होता. तर शक्ती या नावाचा अर्थ शक्ती किंवा ऊर्जा असा होतो, जो जागतिक हवामान संघटना म्हणजेच W M O E S C A P panel अंतर्गत श्रीलंकेने प्रस्तावित केलेला होता. तर या नामकरण प्रणालीमध्ये तेरा देशांचा समावेश आहे, जे उत्तर हिंद महासागर प्रदेशामध्ये निर्माण होणाऱ्या चक्रीवादळांची नावे ठरवतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, श्रीलंकाविषयी आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राष्ट्रपती आहेत तेथील सध्याचे अनुरा कुमारा दिसानायके, सध्याचे पंतप्रधान हरिणी अमरसूर्या आणि चलन आहे श्रीलंकन रुपया आणि अधिकृत भाषा आहे सिंहली आणि तमिळ. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरा कोट्टे आणि कोलंबो राजधानी आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपण, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर धक्कादायक घटना कोणती घडली? तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्या न्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी भूषण गवई यांवर. कोणावर? तर भूषण गवईंवर. तर याविषयी सविस्तर आपण स्पष्टीकरण पाहून घेऊयात खालीलप्रमाणे. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. तर न्यायालयामध्ये उपस्थित असलेल्या वकील अनस तन्वीर यांनी या घटनेची पुष्टी केलेली आहे. तर या घटनेमध्ये देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या घटनेचा निषेध व्यक्त करत सामाजिक माध्यम एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटर यावरून प्रतिक्रिया दिलेली आहे. तर त्यांनी म्हटलेले आहे की आपल्या भारताचे सरन्यायाधीशांवर हल्ला हा प्रत्येक भारतीयांसाठी संतापजनक प्रसंग आहे. अशा निंदनीय कृतींसाठी समाजामध्ये कोणतेही स्थान नाही. तसेच मोदींनी न्यायमूर्ती गवई यांनी दाखवलेल्या संयम व शांततेचे कौतुक देखील केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर खूप महत्त्वाचा आणि खूप सोपा प्रश्न आहे. शक्यतो सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर प्रश्न असा आहे, जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशामध्ये बांधला गेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ खरंच आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.